आणि पुट्टी मारण्याचा प्रयत्न काही होऊ शकतोय. आणि आला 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 समाधान गोरड. अर्जुन काळे गैरहजर आहे काय? हा समाधान गोरड हात वरतीकार. मला माळशिरस तालुक्यात गोरडवाडी गाव का? काय पोरगा आहे. कपडे काढल्यानंतर बघा कुमार चलात कुमार. दत्ता बानकरचा मात्र कब्जा, हाताचे सांड काढले, धावतोय एक आणि करतोय एक. उजवं धावतोय डावं मारतोय असा Datta Bankar. आई वडिलाला एकटाच आहे. राहुल पाटलांच्याकडे छोट्याचा मोठा झाला. पुन्हा हाताचे सांड काढलेले आहे आणि काही होऊ शकत काही. बचण्याचा मात्र आटोकाट प्रयत्न आहे, पण दत्ता बानकरनं मगर मिट्टी घातलेली आहे. सतर्क पाच कुस्ती संघटक तानाजी चौरे आप्पा तिथं आहेत. प्रवक्ते पदाचा आता उल्लेख करीत नाही. काल तिकडे आता कंबळ हातात घेतले आप्पांनी. आणि पुट्टी डावाची पकड आहे, पोकळ हिस्सा मारण्याचा प्रयत्न आहे. जरा टाळी वाजवा, जरा टाळी वाजवून स्वागत करा. छातीचा बोजा पाठीवरती आहे आणि या बाजूने कुमार पाटील आत येतोय. तिकडे प्रतीक मेहतर आणि सुरज पाटील सुद्धा लय तोलामोलाची कुस्ती लागली. खऱ्या अर्थानं आला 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 कुमार, जरा हात वरती कर कुमार. शित्तूरवरूनच पोरग, कुंडलिक पाटलांचा चिरंजीव इकडं हात काढून घसाडावरती Datta Bankar हात वरती कर Datta Bankar. राहुल पाटलांचा पट्टा.